सर्जा इथं बांधलाय, आपला बकेडॉन इथं बांधलाय, भाऊ भाऊ समोर आहेत.
भाऊ पहिल्यापासूनच आहेत. काय आता भाऊभाऊची गाडी कधी पडेल, योग येईल त्यावेळेस परत पळवायची.
हा. पंचम हिंदकेसरी सर्जा सुद्धा दाखल झालाय बघा या बोरकवडीच्या मैदानामध्ये. शंभू भाऊ नमस्कार, काय म्हणताय, नियोजन कसं असणार आहे आज?
नियोजन काय नाही, आपलं शेटच्या नावाने मैदान आहे.
बर.
त्यांच्या दावणीला, म्हणजे त्यांच्या दावणीतल्या एका वासराला दिलेलं आहे.
नाव काय त्याचं?
नाव नाही मला नाही माहिती, पप्पाने दिलं आहे.
बर बर बर.
त्यांच्या कोणाला दिलं आहे.
काय आहे, पेडगावचे नियोजन कसं चालू आहे काय?
काय नियोजन चालू आहे व्यवस्थित आपलं, म्हणजे, बघून वगैरे बैलाला बैल पूर्ण असा बैल घालून करायचं.
हां. बर बर बर. दादा, दाट होत नाहीत ना मैदान, म्हणजे असे काय मला?
मैदान बरोबर, पण काय होते माहिती का, बैलाला गेप ठेवला की बैल पाहिजे अशी गती लावा नाही.
बर बर.
जेवढा बैल दाट काढून तेवढा बैल पळतोय, असा विषय झाला.
बर बर.
मग आम्ही पहिल्यामुळे म्हणलं होतं की बैल आपण मग गॅपने काढून, गॅपने जेवढा आम्ही काढला बैल तेवढा बैल कमी पळाला, जेवढा जास्त दाट काढला तेवढा बैल जास्त पळाला.
बर.
म्हणजे बैलाला पहिल्यापासून सवय होती की दाट पळायची, हा दाट पळा चांगली स्पीड लावते, हा असा विषय त्याचा.
म्हणजे दाट पडला तर चांगलं स्पीड लागते. बर बर बर. आता पायाला लागलेलं वगैरे आहे ना? बरं.
नाही ना, आता नाही काय त्याला हाकल किती
काय झालेलं त्या दिवशी एक्झॅक्टली नेमकं?
कुठं
मला वाटतं तिकडे समोर पायाला कसं लागलं काय?
माळशिरसमध्ये का?
हां.
माळशिरसमध्ये काय आलं, बैल पुढे पळून आला आणि कोणतरी होतं पिकअप घेऊन, उजय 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 शंकर लाल निकेत घाला आधी ये, आणि पुढं कोणतरी रोडवरच पिकअप घेऊन थांबलेलं, म्हणजे हे बघत, आणि बैल डायरेक्ट आला आणि बैल पुढे तर थांबत नाही, बैल गेला असं डायरेक्ट पिकअपवर आदळला आणि तशी ही झाली काच फुटली त्याची, आणि बैल डायरेक्ट पिकअपच्या खाली गेला, म्हणजे डांबरला घसरून पडला बैल.
बर बर. हां. बर. पहिलवान काय आहे, पेडगावची तयारी कशी म्हणताय, काय
चालू आहे तयारी पेडगावची,
चालू आहे सुरू? काय पैरे वगैरे सर्चिंग सुरू आहे का झाले?
चालू आहे चर्चा. नाही चालू आहे अजून काय, त्याला गुलालात राहायचं नियोजन आहे त्यामुळं.
बर बर. आता सध्या मैदानात दिसतोय सर्जा, गुलाल कुठला झाला आता लास्टचा?
लास्ट तर आमचा जिंतीचा झाला गुलाल, त्यानंतर नाही गुलाल.
बर बर.
त्यानंतर
कसे प्रयत्न कसे सुरू आहे तुमचे? कारण झटपट ही दिसतेच.
नाही, प्रयत्न चालूच आहे, पण काही मैदानात म्हणजे काय आयोजकांनी प्रॉब्लेम, त्यांनी आम्हाला निकाल दिला नाही असून पण काही मैदानात सर्जाला बैल पुरला नाही, म्हणजे असे काहीतरी कारण घडलेले आहेत.
हां. बर बर
असं काय सर्जाच्या कुठल्या कारणामुळे आम्ही मार नाही खाल्ला कधीच.
बर बर बर. तरी पण मला वाटते एक टॉपचंच पायऱ्याचं नियोजन असं असू शकते.
हा टॉपचंच नियोजन आता साहजिकच हिंद केसरी मैदान आहे, त्यामुळे टॉपचंच नियोजन करायचं आहे.
बरं बरं.
100% गुलाला.
षष्टम हिंद केसरी बनवायचं आहे हा?
हो 100% कोणाची इच्छा नसणार. ॲक्च्युली कोरेगावला ते षष्टम हिंद केसरी झालाच होता, पण काय सगळ्या महाराष्ट्राने बघितलं निकाल, त्याला दिला नाही.
हम्म, हम्म.
असू द्या, अजून उलट त्यापेक्षा जास्त प्रगती होईल, सिस्टमपेक्षा जास्त हिंद केसरी.
बर. दादा, आता डाएट काय सुरू आहे सध्या, म्हणजे कशा पद्धतीने सुरू आहे?
नाही, डाएट म्हणजे त्याचा आम्ही रेग्युलरचाच आहे चालू, फक्त आता आम्ही थोडं खाण्यात म्हणजे त्याला वैरण जास्त चालू केली खायला.
हां. बर बर.
आम्ही वला चारा जास्त कमी घालतो एकदम त्याला, आणि त्याचा 2 टाईम डाळ वगैरेचा आणि बाकीचा जो समृद्धी फीड म्हणून आहे ती चालू केल्यापासून मला बऱ्यापैकी फरक पडला आहे.
हम्म, हम्म. बर. बर. समृद्धी कॅटल फीड चालू केलं. बर बर. एकदम म्हणजे मला वाटते ते प्रेम एवढं लावल्यामुळे एवढा शांत आहे, कारण मला वाटते एवढा शांत नव्हता.
नाही नाही, ते शांतच नाही.
हा.
ते आता मैदानात आल्यावर तेवढा आता पळून बिळून आला की मग नाही आम्ही कोण जवळ जात.
हा.
ते आत्ता सुरुवातीलाच काय असेल ते
सुरुवातीला म्हणजे एकदा काय शरीर गरम झालं की ते ऐकत नाही कोणालाच.
पण नाही, ते नाही ऐकत कोणाचं, त्यामुळे आम्ही पण त्याच्या लय जवळ
बर.
शंभराज
जायच्या भानगडीत.
चालतंय पहिलवान, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
स्टँड खाली दगड लाव
आणि नक्कीच एक पेडगावला काय चर्चा कशी सुरू आहे, कारण पायऱ्याची जरा चर्चा सांगा, कारण सर्वांना उत्सुकता लागलाय की पैरे कसे करताय, कोण करताय, म्हणजे सगळ्या बैलगाडी मालकांचं काय चालू असते चर्चा नेमकी काय?
पडू दे म्हणजे लावा तसं मला.
आता बघा, प्रत्येकाला गुलालात राहायची अपेक्षा असते प्रत्येकाला. असा मला तर वाटत नाही की असा कोण मालक असेल बैलगाडा मालक की त्याला वाटत नाही की आपला बैल गुलालात राहावा.
बरं.
सगळ्या लहान मोठ्या बैलगाडी मालकांची इच्छा असते त्याचा बैल गुलालात राहणे. त्यामुळे प्रत्येकाचे तर 100% प्रयत्न असतात की मला चांगला पायरा मिळावा आणि माझी गाडी गुलालात राहावी, ह्या प्रत्येकाच्या असते.
बरं.
पण आता काही माणसं कमेंटमध्ये म्हणतात की पायरात नीट नव्हता, पण ते ज्यावेळेस वस्तुस्थिती म्हणजे आता एक जणांनी विचार, आम्ही माझी तर टीम आहे किंवा बाकीच्यांची पण टीम असेल, ती सगळे विचार करूनच पायरा करत असेल ना.
हम्म.
तर ते पायरा विचार करून केला तरी काय काय माणसांना काय वाटतं की पायरा बरोबर नव्हता किंवा काय नव्हता, पण ती शेवट कसं असतं, नशिबात पण गोष्टी लागतात.
बरं.
नुसतं तुम्ही झटून उपयोग नाही, तुम्ही नशिबात बी पायरा पाहिजे, तुम्ही म्हणजे गुलाल पाहिजे तुमच्या.
हम्म.
थोडंसं 19-20 होत असतं सगळ्या मैदानात, सगळ्यांचे दिवस काय सारखे नाहीत, सगळ्यांनाच प्रॉब्लेम
लक फॅक्टर इम्पॉर्टंट आहे काय ऐकू आता या क्षेत्रामध्ये, कारण
आहे ना. 100% 100% आहे. लक फॅक्टर 100% इम्पॉर्टंट आहे.
हां.
म्हणजे तुम्ही किती प्रयत्न केले आणि काय केले, जर तुमचे स्टार असतील ना तर 100% तुम्ही राहता
मध्ये जे ठरलेलं आहे ते घडणारच.
हो, घडणारच घडणारच. आपण म्हणजे बघा, आपण माणूस आहे, आपण आपल्या परीनं प्रयत्न करत असतो आणि शेवटी प्रयत्नाला यश देणं हे परमेश्वराच्या हातात आहे.
बरं. आता तयारी कशा पद्धतीने सुरू आहे, कारण मला वाटतं रंगीत तालीम आहे आजचं मैदान आणि जे परवाचं एक मैदान आहे गुरसाळ्याचं.
हो, गुरुसाहेब. आमची तयारी तर त्याची काय, आम्ही तर मैदानालाच काढतो त्याला, आणि काय थोडंफार आम्ही चालवाय वगैरे काढतो, बाकी त्याला आम्ही कशालाच काढत नाही बाहेर, कारण तो रस्त्याने चालवायच्या कामाचा नाही.
बर. बर. हम्म.
त्यामुळं आता म्हणजे मोकळं त्याला ग्राउंड पण नाही ना, पाऊस चालू आहे त्यामुळं ग्राउंडमध्ये पण कुठं फिरवू शकत नाही त्याला, त्यामुळं आपलं मैदान टू मैदानच काढतोय त्याला बाहेर.
बरं बरं. बरं.
एवढा मोठा बैल दावणीला आहे दादा, बाजाचं पण नियोजन कसं चालू आहे? कारण सर्व नियोजन बघावं लागते.
हो, बघावं लागतं. ठीक आहे, त्यामुळं नियोजन होत नाही. आता आमच्या रानाचा आहे, रानात सुद्धा नियोजन होत नाही, बाज्याचं सुद्धा नियोजन. आता बाज्याने आमच्या दात पाडलाय, त्यामुळं आता जरा एक 10 एक दिवस, 8-10 दिवस एक बाज्या बसू नये आणि मग त्याच्यानंतर आपलं काढायचं आहे त्याला बी.
हा.
आता बाज्या बी ओपनलाच पाळणार आहे.
बरोबर, ओपनलाच काढणार आता.
ओपनलाच काढणार आहे बाजू.
घरची गाडी बघायची लय जणांना.
100% लवकरच मिळेल, कारण आम्ही नशिबावर येणार आहे घरची गाडी घेऊन.
हा, काय म्हणजे होईल ती होईल काय.
होईल ते नाही, आमचं एकच आहे धोरण, 4 वेळा मार खाऊ द्या, पण 4 वेळा जरी मार खाल्ला तरी एक वेळ तरी गाडी ज्या दिवशी मधनं लागेल त्या दिवशी बाजान सरच्या दाखवतील काय ते.
बरोबर. 100% गुलाल घेणारच गाडी.
100% घ्या, आपल्याला त्यांच्यावर तेवढा कॉन्फिडन्स आहे दोघावर.
बरं, चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. आणि नक्कीच पेडगाव मैदानामध्ये सर्जा करून काय अपेक्षित असेल?
नाही का, आमची त्याच्याकडून गुलालाचीच अपेक्षा आहे, बाकी त्याच्याकडून लय मोठी काय अपेक्षा नाही, कारण त्यांनी आपल्याला न मागता इतक्या गोष्टी दिल्यात, इतक्या माणसात बसवलंय, इतक्या सगळ्या गोष्टी म्हणजे आम्हाला जे कधी आयुष्यात मिळाल्या नव्हत्या त्या दिल्यात त्यांनी.
हा.
त्यामुळे त्याच्याकडून अजून लय काय मोठी नाही अपेक्षा आमची, फक्त गुलालाची अपेक्षा त्याच्याकडून.
काय आनंद वाटतो जेव्हा चाहते तुम्हाला फोन करतात, विचारतात की दादा आज नियोजन कसं असणार आहे, दादा आज कुठल्या मैदानात दिसणार आहे वगैरे, फोन येतात का तुम्हाला?
भरपूर मला दुसऱ्या देशातनं सुद्धा थायलंड बिलंड इकडून तिकडून फोन आहेत मला डेली.
हा.
म्हणजे सरजा मैदान असलाच की फोन नाही, इतर वेळेस सुद्धा फोन येतात असं की काय चाललंय सर्जाचं, कधी नियोजन आहे, काय आहे, कोणाबरोबर आहे, बरेच फोन असतात मला. बरे ते अजित म्हणून येत आहेत थायलंडचे, त्यांचे तिकडून फोन येतो. परत ते मधुकर पाटील म्हणून कराडच्या तिकडचे, त्यांचा पण फोन असतो सारखा मला.
बरोबर.
एक 4-5 जणांचे मला सारखे फोन असतात की सर्जाचं काय नियोजन आहे म्हणून. म्हणजे त्याचं फॅन फॉलोअर्स म्हणजे खूप चांगलं आहे म्हणजे. आणि जे आहेत ते सर्जाच्या मागे लय जबरदस्त उभे असतात.
कट्टर
म्हणजे काय म्हणजे गुलालात राहू न राहू पण ते कायम सर्जावरच असतात.
कायम एकनिष्ठ. आज सर्जा इथं बांधलाय, आपला बकेडॉन इथं बांधलाय, भाऊ भाऊ समोर आहेत.
भाऊ पहिल्यापासूनच आहेत. काय आता भाऊभाऊची गाडी कधी पडेल, योग येईल त्यावेळेस परत पळवायची.
हा. म्हणजे दिसेल का आम्हाला लवकर?
100%, 100%.
हा, बर बर.
आमची सुद्धा पळायची इच्छाच आहे.
हा,
म्हणजे बकासुर बैलगाडी क्षेत्रातला देवच आहे, त्यामुळे देवावर पळायची कुणाची इच्छा नसणार आहे. आमची तर आहेच, काय विषय नाही त्याला.
चालतंय दादा, शुभेच्छा राहतील तुम्हाला आजच्या मैदानासाठी. लॉट वगैरे निघालेत का आता?
नाही अजून काढतील अजून, आत्ताशी आलोय, तर गेल्यावर कळेल पुढं काय.
नाही नाही. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.